Mahayuti तील घटक पक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे सेनेत अलबेल नाही असं वारंवार घडणाऱ्या घटनांमधून स्पष्ट होतंय. भाजपच्या अडचणीत वाढ कशी होईल हे शिंदे सेनेकडून आवर्जून बघितलं जात असून त्या दृष्टीनं पावलं उचलली जात आहेत. सोलापूर भाजपची सूत्र आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हाती गेले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी असलेले स्नेह आणि त्यांचा प्रशासनावरील परिणाम, बाजार समिती निवडणुकीत यशस्वी झालेली रणनीती पाहता पक्षश्रेष्ठींनी त्यांना बळ देण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्याच कल्याण शेट्टी यांच्या मतदारसंघातच कोंडी करण्यासाठी Mahayuti तील घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेनं कट्टर विरोधक Congress चे सिद्धराम म्हेत्रे यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतला. म्हेत्रे यांना आता Mahayuti त एक भागीदार वाढलाय. त्यापाठोपाठ 2 महिन्यांपूर्वी उद्धव सेनेमधून शिवसेनेत आलेले अमर पाटील यांना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. पाटील यांनी सुभाष देशमुख यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती, हे लक्षात घ्यायला हवंय. आता त्यांच्याकडे अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर हे मतदारसंघ राहतील.